मंडळी रामकृष्ण हरी. मंडळी, 2 दिवसापूर्वी राष्ट्रवादीचे आमदार जीतेंद्र आव्हाड यांनी जे काही वक्तव्य केलेलं आहे प्रभू रामचंद्राविषयी, त्यांचं जे वक्तव्य आहे ते अतिशय बिनबुड्या प्रकारचं आहे, चुकीचं आहे. ज्या वचनामुळं, ज्या बोलण्यामुळं सकल वारकरी संप्रदाय आणि सकल हिंदू धर्माच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. अशा प्रकारचे जे वक्तव्य आहेत ते केवळ समाजविघातक प्रकारचे आहेत. समाजामध्ये तेढ निर्माण व्हावी असं हे वक्तव्य आहे. आणि म्हणून सर्वप्रथम मी या वचनाचा, या बोलण्याचा निषेध करतो. त्यांच्यासाठी जे पुरावे आहेत, सकल संत जे साहित्य आहे, संतांचं साहित्य, त्या संतांच्या साहित्यामध्ये कुठेही अशा प्रकारचं या ठिकाणी संवाद आढळत नाही. आणि म्हणून वाल्मिकी रामायणाचं जे रचना आहे वाल्मिकी रामायणाची, त्याच्यामध्ये 24,000 संस्कृत श्लोक आहेत आणि त्या आधारावर नाथ महाराजांनी भावार्थ रामायणाची रचना केली. 40,000 ओव्याचा अतिशय विस्तृत ग्रंथ आहे. या ग्रंथाचा मी अभ्यास केलेला आहे, चिंतन माझ्या बुद्धीप्रमाणे मी चिंतन केलेलं आहे आणि संपूर्ण ग्रंथ मी वाचलेला आहे. परंतु मला अशा प्रकारची ओवी कुठं आढळलेली नाही. परंतु राम हे शाकाहारी होते आणि रामप्रभूंनी त्यांच्या आयुष्यामध्ये कुठेही मांसाहार केलेला असेल असं आढळलेलं नाही. आणि <clears throat> केवळ आणि केवळ फळ कंदमुळं हा त्याचा आहार होता, हे मात्र जागोजागी आलेलं आहे. काही ओव्या मी या ठिकाणी तुम्हाला वाचून दाखवू इच्छितो, जेणेकरून आपला विश्वास अढळ होईल. केवळ आणि केवळ फळं कंदमुळं खाऊनच त्यांनी आपला उदरनिर्वाह केलेला आहे. अशा प्रकारचे जागोजागी आपल्याला रामायणामध्ये आढळून येईल. मी त्याच्या 2-3 ओव्या आपल्याला वाचून दाखवत आहे. अरण्यकांडातील 8व्या अध्यायामधील 39 क्रमांकाची ओवी आहे. लक्ष्मण जाऊनी वनाशी, नित्य आणि फळ वनफळाशी, तव तेने एके दिवशी आश्चर्याशी देखिले. लक्ष्मण राम सीतेच्या सेवेसाठी तत्पर होते. ते नित्यप्रमाणे फळं आणण्यासाठी वनात जात आणि त्या दोघांसाठी फळं कंदमुळं स्वतः लक्ष्मण आणत असे, असं आपण या ओवीमधून पाहिलेलं आहे. पुष्प सुसंवाद फळे, शीतळ जळे सुपरिमळे, लक्ष्मण पूर्वी सर्व काळे सेवा बळे उल्हासी. अरण्यकांडातील आठव्या अध्यायातीलच ही ओवी आहे 21 क्रमांकाची, ज्याच्यामध्ये सुद्धा लक्ष्मण रामाच्या सेवेसाठी तत्पर, फळ कंदमुळच त्यांचा आहार होता, हे आपल्याला याच्याहून सिद्ध होईल. पुन्हा ज्यावेळेस रामप्रभू चित्रकूट पर्वतावर होते, चित्रकूट पर्वतावर असताना त्यांच्या आश्रमामध्ये एक गंधर्वरूपी कावळ्याचा वेश घालून गंधर्व आलेले होते सीतामातेचं छळण करण्यासाठी. तिथंसुद्धा लक्ष्मण वनामध्ये फळं आणण्यासाठी गेले होते असे या ठिकाणी नोंद आहे. आणि रामप्रभू ज्यावेळेस कौशल्याशी बोलतात वनाला निघाले असताना तिथंसुद्धा फळं मुळं खाऊन मी आपला उदरनिर्वाह करील, तापसी जीवन जगेन, ज्याच्यामध्ये मला आनंद आहे, असं रामप्रभूंनी म्हटलेलं आहे. पुन्हा आणखी एक श्लोक आहे, फलमूलाशिनो दांतो तापसो ब्रह्मचारिणो पुतरो दशरथस्योतो भ्रातरो राम लक्ष्मणः. अशा प्रकारे राम लक्ष्मण हे वनवासाच्या वेशामध्ये, तापसाच्या वेशामध्ये फळमुळं याचा उदरनिर्वाह करतात. दशरथाचे पुत्र दोघे बंधू राम लक्ष्मण आहेत. अशा प्रकारे आपल्याला पुरावे आढळतात. आणखी काही कोणाला <clears throat> याच्यामध्ये शंका उपस्थित होत असेल तर कमेंट करा, लाईक करा व्हिडिओला, व्हिडिओ आवडला तर, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.